नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये कॅप्टन्सी दावेदारीसाठी एक टास्क सुरू झाला. आता या टास्कमध्ये फक्त ए टीमनेच आणि त्यातीलही अरबाजनेच चार सदस्यांना कॅप्टन्सीमधून बाद केले. ते सदस्य होते अभिजित, संग्राम, आर्या आणि जान्हवी. तर आता बी टीममधील फक्त दोन सदस्यच राहिले आहेत, ते म्हणजेच पॅडीदादा आणि अंकिता. आता या टास्कची फक्त एकच फेरी पार पडणार आहे आणि त्या फेरीमध्ये दोन सदस्य बाद होतील, म्हणजेच पाच सदस्य हे कॅप्टन्सीचे उमेदवार ठरतील. आता या शेवटच्या फेरीचा निकाल हा स्पष्टच आहे. जर बी टीमने बझर वाजवला तर ते अरबाज आणि वैभव यांना बाद करतील. मग डीपी दादा, वर्षाताई, सूरज, अंकिता आणि पॅडीदादा हे पाच सदस्य कॅप्टन्सीचे उमेदवार ठरतील. परंतु जर टीम एने पुन्हा एकदा बझर वाजवला तर त्यांना पॅडीदादा आणि अंकिता यांनाच बाद करावं लागेल. म्हणजेच अरबाज, वैभव, डीपी दादा, वर्षाताई आणि सूरज हे पाच सदस्य कॅप्टन्सीचे दावेदार ठरतील.